नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळतं की रमा ही साईच्या आईला म्हणू लागते, मी लग्नाला नकार दिला याचा तुम्हाला राग नाही ना आला? तर आता साईची आई नाटक करत म्हणू लागते, नाही गं, अगं तू लग्नाला नकार दिलास याचा मला राग काय येईल? तुझ्या जर मनात नसेल तर आम्ही जबरदस्तीने तुझं लग्न लावून देणार आहोत का? असं म्हणत रमाचं मन जिंकत, रमाचं मन वळवत आता साईची आई रमासाठी एक काढा बनवत असते आणि त्या काढ्यामध्ये एक पावडर टाकते आणि मनाशीच म्हणू लागते, आता ही पावडर तुझ्या पोटात गेल्यानंतर तुला कळणारही नाही आहे की तू लग्नाला होकार दिलायस की नकार. असं म्हणत आता साईची आई रमाला म्हणू लागते, बाळा तुझ्यासाठी काढा बनवला आहे, पिऊन घे, बरं वाटेल तुला. आता रमा त्यांच्यावर विश्वास ठेवते आणि तो काढा पिते, परंतु आता त्या काढ्यामुळे रमाला काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे साईने रमासोबत लग्न करण्यासाठी तयारी केलेली असते. आता गुरुजीही आलेले असतात आणि म्हणू लागतात, नवरी मुलगी कुठे आहे? त्याचवेळी आता साईची आई रमाला घेऊन तिथे येते. आता रमाला असं तयार झालेलं पाहून साईला खूप आनंद झालेला असतो आणि साई म्हणू लागतो, खरंच तुम्ही लग्नाला तयार झालात हे पाहून मला खूप आनंद झाला आहे. परंतु रमा मात्र भानावर नसते. रमाला तर लग्नाबद्दल काहीच माहीत नसतं. तर आता अक्षय या सगळ्या संकटातून रमाला कशाप्रकारे वाचवेल? साई आणि रमाचं लग्न अक्षय थांबवू शकेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.